संस्थाच्या निवडणुका आहेत, तुमची राजकीय गणित कशा पद्धतीने?
आगामी काळात महानगरपालिका असेल, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या सगळ्या निवडणुका आम्ही शक्यतोवर आमच्या सगळ्या पक्षाच्या हायकमांडला आम्ही विनंती करू आणि JALNA जिल्ह्याची निवडणूक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आणि मला खात्री आहे जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल आणि वेगवेगळ्या पंचायत समित्या, नगर परिषद आणि नगरपंचायता याच्यामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा शंभर टक्के आम्ही फडकू.
कृषी योजना, पीक विमा सगळं.
खरं मला आपल्याला आपण आपण एका चांगल्या मुद्द्याला हात घातला. खरी परिस्थिती अशी आहे की ज्या वसंतराव नाईकाच्या काळात रोजगार हमी योजना या Maharashtra ला मिळाली आणि त्याच रोजगार हमी योजनेचा स्वीकारण्याचं काम मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान असताना या देशाने केलं आणि मनरेगा नावाची जी स्कीम या देशामध्ये सुरू झाली तिला हळूहळू चाप लावण्याचं काम, किंबहुना ती योजना कशी बंद पडेल याचं नियोजन व्यवस्थितरित्या केंद्र सरकार करतंय. काल परवापर्यंत कुशल कामाचे पैसे नागपूरच्या आयुक्ताने दिले नाही. शेवटी मला स्वतःला नागपूरच्या आयुक्ताशी बोलावं लागलं, पत्रव्यवहार करावा लागला, सरकारला भांडावं लागलं आणि कुठेतरी काल परवा या चार दिवसात शेतकऱ्यांच्या विहिरीचे, गायगोठ्याचे, पांदन रस्त्याचे, वेगवेगळ्या रोजगार हमी योजनेतल्या कामाचे कुशल भागातले किंवा अकुशल भागातले पैसे मिळायला लागले. अशा एक नाही अनेक योजना आहे. फक्त इथं मी मनरेगाचं आपल्या समोर उदाहरण दिलं. त्याचबरोबर ज्या काही शेतकऱ्यांच्यासाठी, कामगारांसाठी किंवा शेतमजुरांसाठी योजना आहे त्या हळूहळू बंद करायचा उपक्रम सुरू आहे. तुम्ही बघा, जाहिराती मोठ्या मोठ्या आहे. तुम्ही घरकुलाची योजना घ्या, प्रधानमंत्री आवास योजनेचे चाळीस हजार घरं संभाजीनगर महानगरपालिकेला मंजूर करून दहा वर्ष झाली, त्यातली चार घरं अजून मिळालेली नाही. त्याचबरोबर ग्रामीण भागात ज्या लोकांनी घरं बांधली त्यांचा दुसरा हप्ता अजून त्यांना मिळालेला नाही. ही योजना हळूहळू कशी बंद करायची हा उद्योग सुरू आहे. काल परवा प्रधानमंत्र्यांनी मोठे मोठे पेपरला जाहिराती छापून शेतकरी पीक विमा, कृषी फसल विमा अशा नावाने योजना काढली आणि त्या फसल विमाचा फज्जा असा झाला की शेवटी आता अशी परिस्थिती निर्माण झाली की सरकारच्या तिजोरीत पैसे नाही की काय मला माहित नाही, आता शेतकऱ्याचा प्रीमियम आम्ही भरू असं निवडणुकीच्या आधी सुरू केलं होतं फडणवीस साहेबांनी, किंबहुना युतीच्या सरकारने. आता फडणवीस साहेब निवडून आल्यावर म्हणले यानंतर आम्ही शेतकऱ्याच्या विम्याचा प्रीमियम भरणार नाही. एक रुपया शेतकरी भरायचा आणि विमा निघायचा. आता सांगितलं आम्ही विम्याचा प्रीमियम भरणार नाही, शेतकऱ्याने आपला आपला प्रीमियम भरावा. लाडक्या बहिणीचा विषय घेतला, आता जवळजवळ होत्या त्याच्यामधल्या वीस लाख लाडक्या बहिणीचे नावं कपात करण्याचा करण्यात आली आणि अजूनही वीस लाख कपात करण्याच्या मनस्थितीत आहे. आता हळूहळू त्यांचं पॅन कार्ड आहे का, इन्कम टॅक्स रिटर्न आहे का, त्यांचा नवरा, त्या बहिणीचे भाऊजी नोकरीला आहे का, त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे का? आता सगळे क्रायटेरिया लावायला लागले, आता कात्री लावायला लागले. याचा अर्थच असा होतो की हळूहळू त्यांना सगळ्या योजना गोरगरिबाच्या बंद करायच्या आहेत. म्हणून तुम्ही उचललेला जो खरा प्रश्न आहे, पण याच्यावर उपाययोजना काय करायची, तर याच्यावर उपाययोजना ही करू की जनता जनार्दनाला सोबत घेऊन किंबहुना जिल्हा मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती कार्यालय म्हणून जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्यांच्यावर मोर्चा न्यायचं काम असू दे, किंबहुना विभागीय आयुक्त कार्यालयावर संभाजीनगरला मोर्चा न्यायचं काम असू दे, किंबहुना मंत्रालयावर धडक मारायचं काम असू दे, हे निश्चितपणाने काँग्रेस पक्ष तथा महाविकास आघाडी यानंतर करेल याची मला खात्री आहे.